लोणार शहरात संडासासाठी कोट्यवधी खर्च करून नागरिक मात्र घाणीच्या विळख्यात. लोणार नगरपरिषदेकडून प्रत्येक सार्वजनिक संडासावर तब्बल पन्नास ते साठ लाख रुपयांचा खर्च दाखवला जात आहे, पण एवढा प्रचंड निधी खर्च करूनही या संडासांचा प्रत्यक्ष उपयोग नागरिकांना होताना दिसत नाही. मापारी गल्ली, भाजीपाला बाजार, बाबासाहेब आंबेडकर एरिया, माळीपेठ अशा भागात कोट्यवधी रुपये खर्चून उभारलेले संडास आज फक्त कागदोपत्री उपलब्ध असल्यासारखे आहेत. प्रत्यक्षात कोणताही कर्मचारी नियमित हजेरी लावत नसल्याने तेथे स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. नगरपरिषद प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे घाणीचे साम्राज्य दिवसेंदिवस वाढत आहे. साचलेले घाण पाणी, दुर्गंधी आणि डासांच्या प्रचंड उत्पत्तीमुळे डेंग्यू, मलेरिया, गॅस्ट्रो यांसारख्या रोगांचा मोठा धोका निर्माण झालाय. प्रत्येक संडासवर पन्नास ते साठ लाख रुपये खर्च झाल्याचा दावा केला जात असतानाही नागरिकांना त्याचा लाभ न होता उलट आरोग्यावर गदा येत आहे. सामान्य माणसाच्या करातून आलेला पैसा असा वाया घालवणे म्हणजे थेट जनतेशी विश्वासघातच आहे. या गंभीर परिस्थितीची राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष व खोज मास्टर तालुका प्रतिनिधी तानाजी मापारी यांनी स्वतः पाहणी करून वस्तुस्थिती उघड केली. नागरिक आता प्रश्न विचारू लागले आहेत, कोट्यवधी रुपये खर्चूनही आम्हाला घाण, दुर्गंधी आणि रोगराईच का मिळते? प्रशासनाने तातडीने जबाबदारी स्वीकारून स्वच्छतेसाठी ठोस पावले उचलली नाहीत तर संतप्त नागरिक रस्त्यावर उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
मित्रांनो, आपण आलो आहे सध्याच्या माळी वेटाळमधले संडासचे बांधकाम इथे इथे इथेही सत्तर किंवा पन्नास लाख रुपये खर्च केलेले, तरी इथली अवस्था आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, इथं तर म्हणजे चोरांचा आणि नगरपालिकेत सांगडे असं मला काही हरकत नाही. काहीला तर दरवाजेच नाही व तर काही तर असं झालेलं आहे, रोगराईला निमंत्रण देण्यासाठी डेंग्यू, मलेरिया, निमोनिया अशा महामारीला म्हणजे आमंत्रण देण्याला देण्यासाठी अशी तयार झालेली काय आहे काय नगरपालिका असं म्हणायला काय हरकत नाही. इथंही एकही कर्मचारी हजर नाही व इथले कित्येक नागरिक म्हणतात की तेव्हापासून बांधकाम झालं, उद्घाटन झालं तेव्हापासून फक्त एक पंधरा दिवस फक्त अधिकारी होते, नंतर तेव्हा तेव्हापासून एकही अधिकारी नाही. आपण जाणार आहोत झोपडी इले इलाक्यामध्ये. आज सध्याच्या कंडिशनला मी म्हणजे तांड्याच्या आणि भाजी बाजार बाजार या साईडचा संडास जो आलो आलेलो आहे. आपण बघू शकता मरणाची घाण आहे व इथं आजूबाजूला वस्ती आहे आणि डेंग्यू सारखे, मलेरिया सारखे आजार होऊ शकतात. इथे एकही कर्मचारी कोणी हजर नाही, तरी आज आम्ही जाऊन प्रयत्न करत आहोत.
मग कॅमेरा मी विनंती करतो की कॅमेरा दाखवा. तर ही आत जाता येत नाही, एवढी घाण आहे. तरी इथलं प्रशासन नगरपालिकेचं दुर्लक्ष करत आहे व तसेच प्रशासनाला जाग येणार का नाही असा जनतेला प्रश्न पडलेला आहे. झोपडपट्टीतले रहिवासी त्यांना आपण विचारणार आहोत. सर, कधीपासून म्हणजे साफसफाई झाली नाही?
आता मला जितकं माहीत है, कमीत कमी तीन चार वर्ष झाले. पहले तो ते बनाए जब से तो वो सिर्फ आते,
आहे का?
हाँ.
फोटो निकालते, साहेबों को बताते, उस दिन सफाई करते. जिस दिन साहेब आ रहे उस दिन सफाई करते, फिर चल जाते. उसके बाद जैसे कि तैसे, ना कोई इसका रखने वाला है ना देखने वाला है. यहाँ पर छोटे छोटे बच्चे, ये इतना अच्छा बनाया हुआ है यहाँ पर बच्चों खेलने के लिए. तुम चारों तरफ देखो, वहाँ घान है, सुअर वहाँ पर. अंदर देखेंगे तुम, वहाँ पर एक तो नशेड़ी लोग आते, वहाँ गांजा चरस अंदर बैठ के जो भी उनको खाने का पीने का करते, उसको कोई बोलने वाला नहीं. सारे रहवासी हैं परेशान, सबसे ज्यादा परेशान यहाँ पर आदमी.
नहीं, मेन बात बोला, हमारे हमारे बच्चे बहुत बीमार गिर रहे सर. उसमें क्या बीमार बच्चों को हमने खाना कि दवा खाना करना कि फैमिली को लेके चलना.
अभी देखो इसको परेशानी हो गई थी, अभी सत्रह हजार रुपये लगे. क्या हो गया था वो, इन्फेक्शन हो गया बोले डॉक्टर. काय का बोलो, खाने पीने का कुछ उठा के खा लिया होगा, उसके इन्फेक्शन, सत्रह हजार रुपये लगे इसको, इसकी जान बची. वो क्या है, ये कचरे की वजह से सर. अभी अंदर के हाल देखेंगे ना, इससे बुरे, बहुत बुरे हाल है.
कोई वारिसदार नहीं सर इसको. मेन बात क्या है, इसका कोई वारिसदार नहीं. हम लोग जाते हैं वहाँ पे ऑफिस में, कोई हमारी कार्रवाई करता नहीं, कोई हमको नजदीक खड़े करता नहीं. जाओ हो जाए काम, जाओ हो जाए काम.
और यहाँ के जो मेंबर है।
अत्यंत महत्वाची, फक्त प्रशासन फक्त बिल काढते आणि कोणतंही काम करत नाही आणि सामान्यला सामान्य नागरिकांना भयानक त्रास होत आहे. तर यांना आता जाग येणार का नाही शासनाला अशी शक्यता.